नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन एकमेकांच्या आठवणीत रडत असतात. दोघांनाही त्यांच्या पहिल्या भेटीपासूनचे प्रसंग आठवत असतात. अर्जुन सायलीची साडी घेऊन रडत असतो. दुसरीकडे प्रतिमा काहीच खायला प्यायला बघत नसते, त्यामुळे सुमन तिला काहीतरी खा अशी विनंती करते. नागराज आणि प्रियासुद्धा तिची काळजी घेण्याचं नाटक करत असतात. सुभेदारांच्या घरात काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी प्रियाला तिथे जायचं असतं, पण त्यासाठी ती प्रतिमाच्या खांद्यावर बंदूक ठेवून तिथे जाण्याचा प्रयत्न करते. आपल्या खोट्या आईला मुद्दाम इमोशनल करत बोलते की मला माहीत आहे तुझ्या मनात आता सुभेदारांच्या घरात काय चालू आहे ह्याचा विचार चालू आहे. आपण एक काम करू, तिथे जाऊ म्हणजे कल्पना मामीला सुद्धा आधार मिळेल आणि तिथे परिस्थिती काय आहे हे सुद्धा समजेल. सुमन प्रियाला तिथे जायला विरोध करत असते, पण प्रिया शातीरपणे सगळ्यांना मनवते. त्यात तिला नागराजसुद्धा मदत करतो. सायली घरात कामाला सुरुवात करते तेव्हा कुसुम तिला अडवत म्हणते की तुझी मनस्थिती ठीक नाही आहे, त्यामुळे तू आता काही करू नको. सायली म्हणते की माझे हात चालले तर मी उगीच नको ते विचार करत बसणार नाही, त्यामुळे मला काहीतरी करू देत. मधुभाऊ बोलत नसल्यामुळे सायली फारच हताश झालेली असते. अर्जुनसुद्धा काहीच खायला प्यायला बघत नसतो. त्यात अस्मिता आगीत तेल ओतत पूर्णाजीसमोर बोलते की आता एक मुलगी आयुष्यातून गेली म्हणून हा कॉफी वगैरे सगळं सोडणार आहे का? कारण अर्जुनने सायली नाही तर कॉफी पिणार नाही असा निर्णय सांगितलेला असतो. तेव्हा आजी म्हणते की नको पिऊ दे त्याला कॉफी, त्यामुळे त्याचं आरोग्य नीट राहील आणि मुलगी आयुष्यात नसेल तर त्याचा मानसिक आयुष्य नीट राहील. थोड्या वेळाने मधुभाऊ घरी येतात तेव्हा सायली सवयीप्रमाणे कॉफी बनवते, पण पण की हे विसरलेली असते की मधुभाऊ चहा पितात. कुसुम तिला आठवण करून देते तेव्हा पुन्हा तिला अर्जुनची आठवण येते. मधुभाऊ कुसुमला सांगतात की ते दुसरा वकील शोधायला गेलेले. हे ऐकल्यावर सायलीला धक्का बसतो. ती त्यांना समजावण्याचा प्रयत्न करते की त्यांच्याशिवाय तुमची केस अजून कोणी छान लढवू शकणार नाही, यामध्ये आपलं खूप नुकसान आहे. त्यावर मधुभाऊ तिला सुनावतात, म्हणतात की याचा विचार तू पूर्वीच करायला पाहिजे होतास. माझी केस आणि तुझं लग्न या दोन्ही गोष्टी वेगळ्या ठेवल्या असत्यास तर आज ही वेळ आली नसती. कुसुमसुद्धा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करते की आपल्याला इतर वकिलांची फी परवडणार नाही. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की मी माझी किडनी विकेन पण अर्जुनकडे केस देणार नाही, असं बोलून ते निघून जातात. दुसरीकडे कल्पना काहीच खायला प्यायला बघत नसल्यामुळे घरातले चिंतेत असतात. तेव्हा अर्जुन स्वतः नाश्त्याची प्लेट घेऊन तिच्या दारापाशी जातो, पण ती काही बेडरूमचं दार उघडत नाही. तितक्यात प्रिया प्रतिमाला घेऊन येते. प्रिया सगळ्यांसमोर मुद्दाम साळसूदपणाचा आव आणत असते. ती म्हणते मी आपली बाहेरच बरी, तुम्हाला त्रास नको असं म्हणून सगळ्यांची सिंपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा त्या ज्या पूर्णा आजीने तिला हाताला धरून घराबाहेर काढलेलं असतं तीच तिचा हात स्वतः पकडून घरात घेऊन येते. हे बघून अर्जुनला फार राग येतो. त्यानंतर प्रिया कल्पनाकडे जाऊन तिची विनवणी करते. अर्जुनने सांगितलं तेव्हा कल्पनाने दार उघडलेलं नसतं, पण प्रिया जशी मनवणी करते तशी कल्पना लगेच दार उघडते. हे पाहून अर्जुनला धक्का बसतो.